लाडक्या बहिणींना लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळत असल्यानं विरोधकांच्या पोटात दुखलंय. त्यांनी कोर्टामध्ये ही योजना बंद पाडण्यासाठी याचिका दाखल केली आहे. मात्र लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका. कोर्टामध्ये तगडा वकील उभा करून पुढच्या 5 वर्षांपर्यंत ही योजना सुरू राहील आणि तुमच्या खात्यात पैसे पडतील, असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महिलांना दिलाय. सुलवाडे जामफळ उपसा सिंचन योजनेच्या भूमिपूजनाप्रसंगी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज धुळ्यात दाखल झाले होते. यावेळी त्यांनी आमदार जयकुमार रावल यांच्या कामाचं कौतुक करत सरकारच्या विविध योजनांची माहिती दिली. यावेळी फडणवीस यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल करत धुळे जिल्ह्यासाठी वरदान ठरणाऱ्या सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजनेसाठी विरोधकांचं सरकार असताना त्यांनी 17 वर्षात केवळ 26 कोटी रुपये दिले. यामुळे त्यांना धुळ्यासह उत्तर महाराष्ट्र जागा दाखवेल, असं फडणवीसांनी स्पष्ट केलं. मनमाड इंदूर रेल्वे मार्गासाठी महाविकास आघाडीचे सरकार असताना त्यांच्याकडे निधीची मागणी करण्यासाठी गेलो, मात्र त्यांनी या योजनेसाठी एक नया पैसा देखील दिला नसल्याचं स्पष्ट करत विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. या सुलवाडे जामफळ योजनेमुळे येत्या 5 वर्षात धुळे जिल्हा सुजलाम सुफलाम होणार आहे. जिल्हा हरित क्रांतीच्या दिशेनं पाऊल टाकणार असून रावल यांनी दिलेल्या कामाची यादी पूर्ण करूनच पुढच्या वेळी येईन, असं देखील यावेळी फडणवीसांनी म्हटलंय.
अर्थानं आपल्या त्या बळीराजाच्या योजनेमध्ये गेला आणि त्यातनं काय परिवर्तन झालं हे आज आपण पाहतोय. नुसता गेला म्हणून नाही, आज आपण वेगवेगळे याच्या अंतर्गत जे धरणं करतोय, कुठलं काम 95%, कुठलं 80%, कुठलं 75%, म्हणजे जवळजवळ सगळं काम जे आहे हे पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. तुम्ही विचार करा, त्यांनी 14 वर्षात 26 कोटी रुपये दिले, आम्ही 7 वर्षामध्ये, 7 नाही, इफेक्टिव्हली 5च वर्षात, कारण मध्यंतरी 2 वर्ष ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं बाबा, राज्य सरकारने फुटकी कवडी देखील त्यावेळेस दिली नाही. दिली जयकुमारजी? फुटकी कवडी देखील दिली नाही. त्यामुळे ते 2407 कोटी रुपये आम्ही या प्रकल्पाला दिले आणि आता उर्वरित अजून त्याला सुप्रमा दिली आणि अजून नवीन आपण पैसे त्याला देतो आणि चित्र बदलणार आहे. 54 गावांमध्ये जयकुमार भाऊ, मला पण तुमच्या शिंदखेड्यामध्ये घर द्या आता.
जयकुमार भाऊंचं मी मनापासून अभिनंदन करीन. ते माझ्याकडे आले, मला म्हणाले, पण मंत्रिपद द्या का नका देऊ, मला त्याच्यात काही घेणं देणं नाही, मला तुम्ही PDM द्या, पाईप पद्धतीनं माझ्या प्रत्येक शेतात पाणी गेलंच पाहिजे. आणि जयकुमार भाऊनी मागितल्यानंतर देवेंद्र भाऊ नाही म्हणतील असं कधी जन्मात घडलेलं नाही. त्यामुळे तात्काळ आपण मान्यता दिली. आज आपण पाहतोय शिंदखेडा तालुक्यात 54 गावांना जे पाणी मिळणार आहे, 42,000 हेक्टर जमीन म्हणजे 1 लाख एकरापेक्षा जास्त जमीन पूर्णपणे बागायती या ठिकाणी होणाऱ्या, पूर्णपणे बागायती. आता तुमच्या पिढीने दुष्काळ पाहिला, पुढच्या पिढीला सांगायचं दुष्काळ इतिहास झालाय, दुष्काळ काय आम्हाला माहिती नाही, आता आम्ही बागायती शेती करणारे, प्रत्येक शेतामध्ये प्रत्येक पिकाला पाणी मिळणार, अशा प्रकारची शेती आज या ठिकाणी तयार केली जाणार आहे. हे काम आज खरं म्हणजे झालं असेल तर या ठिकाणी बाबा भामरेमुळे आणि जयकुमार भाऊ रावल तुमच्यामुळे हे काम झालेलं आहे. तुमच्यासारखा एक लोकप्रतिनिधी ज्यावेळेस असतो तो काय चित्र या ठिकाणी बदलवू शकतो हे तुम्ही या ठिकाणी.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, आमदार जयकुमार रावल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अमरीश पटेल, आमदार काशीराम पावरा, जिल्हा परिषद अध्यक्षा धरती देवरे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे यांच्यासह विविध अधिकारी, पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. धुळे लोकसभा मतदारसंघातील नागरिकांना दीर्घायुष्य लाभण्यासह त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होत मतदारसंघाचा सर्वांगीण विकास होण्यासह नागरिकांमध्ये बंधुभाव नांदो अशा प्रकारचं मागणं धुळे लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी गणरायाकडे केलं.
यावेळी त्यांनी नागरिकांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा दिल्यात. शहरातील गल्ली नंबर 6 मधील शिवनेरी ग्रुपच्या गणरायाच्या महाआरती प्रसंगी प्रसार माध्यमांशी खासदार बच्छाव बोलत होत्या. महाआरती झाल्यानंतर खासदारांच्या हस्ते भव्य अशा आरासचं देखील उद्घाटन करण्यात आलं. पुढे मंडळाच्या वतीनं खासदारांचा पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला.
त्याचप्रमाणे लाईट विद्युत पुरवठा नियमित करण्याच्या संदर्भामध्ये जे काही LED light आपल्याला गणपती नंतर बसवायचे आहे, तर त्या संदर्भात देखील जिथे जिथे आपण बसवलेले नाही आहेत तिथे तिथे त्याचं नियोजन आपण निश्चितपणे करावं. घरपट्टीचा विषय झाला तो नियमित करावा. त्याचप्रमाणे डिझास्टर मॅनेजमेंटच्या माध्यमातून जे जे काही नाले असतील, आपल्या शहरातले विविध जे नाले आहेत, तर त्यांना संरक्षण भिंत बांधण्याच्या संदर्भामध्ये जे काही प्रस्ताव आहेत, आपण सांगितलं की 300 कोटींचा निधी आपल्याला त्यासाठी लागणार आहे, तर तो देखील त्या ठिकाणी आपण देण्यात यावा. त्याचप्रमाणे स्वच्छतेच्या संदर्भामध्ये जे काही आपलं जुनं कॉन्ट्रॅक्ट आहे तर ठेकेदारांचं त्याला कंटिन्यू करा किंवा टेंडर काढा कशा पद्धतीने, कारण जे काही आपल्याला कर्मचारी लागणार आहेत ते आता जे सध्या आहेत ते अत्यंत कमी आहेत, तर नवीन कर्मचारी भरण्याच्या संदर्भात देखील शासनाकडे प्रस्ताव पाठवा आणि शासनाचे जे काही डायरेक्टिव्ह येतील त्याप्रमाणे आपण नियोजन करा आणि त्याचं देखील पत्र मला आपण द्या, म्हणजे मी आणि आपले बाकी जे काही लोकप्रतिनिधी आम्ही निश्चितपणे त्याचा फॉलोअप त्या ठिकाणी करू. त्याचप्रमाणे कुत्र्यांच्या, मोकाट कुत्र्यांच्या संदर्भामध्ये आपली चर्चा झाली. त्या जे ज्या ज्या ठिकाणाहून तक्रार येतील त्या त्या ठिकाणचे कुत्रे आपण तातडीने स्क्वॉडच्या माध्यमातून पकडून त्यांना एक ठिकाणी कोंडवाड्यामध्ये ठेवले पाहिजे, त्यांच्यावरती वॅक्सिनेशन केलं पाहिजे की जेणेकरून बाहेर आल्यानंतर त्यांना म्हणजे रेबीज वगैरे कोणाला होणार नाही, तर अँटी रेबीज व्हॅक्सिन्स त्यांना दिले पाहिजे आणि कायमस्वरूपी निर्बीजीकरणाचा जो काही आपण सांगितलं ते पण तातडीने आपण केलं पाहिजे. मोकाट जनावरांचा देखील विषय आहे. त्याचप्रमाणे रस्त्यांचं जे काही नियोजन आहे तर ते मोठं काम आहे, त्याचंसुद्धा आपण प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करा. तर आपल्या महानगरपालिकेमध्ये जे जे कामं करता येतील ते ते करा, जे करता येणार नाही त्याचा शासनाकडून जर आपल्याला त्याच्यासाठी निधी पाहिजे असेल तर त्या संदर्भात देखील मला आपण सांगा आणि केंद्र शासनाचा आणि राज्य शासनाचे वेगवेगळे प्रस्ताव आपण तयार करा. त्याचप्रमाणे जे काही आपल्याला खासदार म्हणून नवीन प्रोजेक्ट आपल्या धुळे शहरामध्ये करायचे आहेत, मग त्याच्यामध्ये सिटी लायब्ररी असेल, जर सिटी लायब्ररी 2-3 ठिकाणी असेल
ज्येष्ठ नागरिक भवन.
तर आपल्याला अम्युजमेंट पार्क असेल ते करता येईल किंवा इतर काही ज्येष्ठ नागरिक भवन मोठ्या प्रमाणामध्ये चांगलं बांधून त्यांना सोयीसुविधा त्या ठिकाणी देता येतील.
ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिक भवन.
खासदार शोभा बच्छाव यांच्या हस्ते शहरातील विविध गणेश मंडळांच्या महाआरती करण्यात आल्या. याच माध्यमातून गल्ली नंबर 6 मधील शिवनेरी ग्रुपच्या लाडक्या बाप्पाची महाआरती करण्यात आली. गेल्या अनेक वर्षांपासून शिवनेरी ग्रुपच्या वतीनं गणरायाची स्थापना केली जाते. दरवर्षी सामाजिक विषयांवर प्रकाशझोत टाकणारे विविध प्रकारच्या आरास या मंडळानं साकारल्यात. यावर्षी देखील महादेवाच्या जटेतून वाहणारी गंगा दाखवत साक्षात महादेवाचं दर्शनच नागरिकांना धार्मिक आरासच्या माध्यमातून जनतेला खुलं करून दिलंय. खासदार डॉक्टर बच्छाव यांनी शिवनेरी ग्रुपच्या कार्याचं कौतुक करत गणेशोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, डॉक्टर दिनेश बच्छाव, आझादनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निवृत्ती पवार, शिवनेरी ग्रुप गणेश मंडळचे अध्यक्ष तथा शिवसेनेचे उपमहानगर प्रमुख कैलास मराठे, युवा सेना नंदुरबार विस्तारक कुणाल कानकाटे, मोहन मराठे यांच्यासह मंडळाचे पदाधिकारी, महिला व ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा धुळे जिल्हा दौरा असल्यानं प्रशासनाने खबरदारीच्या दृष्टीनं फडणवीसांच्या आगमनापूर्वीच भल्या सकाळी पोलीस प्रशासनाने मराठा आंदोलकांना ताब्यात घेतलं. शहरातील विविध भागातून विविध पोलीस स्टेशनमध्ये सकाळच्या सुमारास शेकडो आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेत खबरदारी बाळगली. तर देवेंद्र फडणवीस यांना केवळ मराठा आरक्षणासंदर्भात निवेदन द्यायचं होतं, अशी प्रतिक्रिया मराठा आंदोलक भानुदास बगदे यांनी यावेळी प्रसार माध्यमांसमोर दिली.
आज सकाळी धुळे शहर पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी सकल मराठा समाजाचे आम्ही 3 कार्यकर्त्यांना आज नजरबंद करण्यात आलेलं आहे. त्याचं कारण त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे धुळ्यामध्ये येत आहेत. धुळे म्हणजे दोंडाईच्याला येतात ते, पण मराठा समाजाच्या टार्गेटवर देवेंद्र फडणवीस हे असल्यामुळे त्यांनी आम्हाला या ठिकाणी नजरबंद करण्यात आलेलं आहे. वास्तविक आमचा तसा काही प्रोग्राम नव्हता, उलट आम्हाला त्यांना निवेदन देण्याची इच्छा होती आणि सकल मराठा समाजाला लवकर आरक्षण द्यावं अशी आम्ही त्यांना विनंती करणार होतो. पण पोलीस प्रशासनाला गृह खात्याकडून प्रचंड दबाव आला आणि आम्हाला कार्यकर्त्यांना ठिकठिकाणून या ठिकाणी अटक करण्यात आली.
घेतले.
प्रत्येक पोलीस स्टेशनला वेगवेगळ्या पद्धतीने कार्यकर्त्यांना अटक सत्र चालू आहे. धुळे शहरला सुरुवातीला आम्हाला तिघांना पहाटे 6 वाजता या ठिकाणी अटक करण्यात आली.
पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.